नमस्कार मंडळी, शुभज्योत रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत परफेक्ट कॅफे स्टाईल सँडविच. हो, सँडविच म्हटलं की आपल्याला फक्त बाहेरचं सँडविच खावंसं वाटतं. तसं सँडविच घरी बनवायला गेलं तर परफेक्ट तशी चव येत नाही असं आपल्याला बरेच जणींना वाटत असतं. बाहेरच्या सँडविचमध्ये त्यांचं मेन इन्ग्रेडियंट असतो तो म्हणजे त्यांची चटणी. चटणीमुळे सँडविचला एक वेगळीच चव येते. तर आपण आज सँडविच बनवत असताना परफेक्ट कॅफे स्टाईल सँडविच बनवण्यासाठी आधी त्यांची ग्रीन चटणी जशीच्या तशी बनवणार आहोत. सँडविच बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी बटाटे छान उकडून घेतलेत, ते हाताने मॅश करायचे. त्यामध्ये लाल तिखट, मीठ आणि चाट मसाला घालून हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं. उकडलेल्या बटाट्यामध्ये जास्त काही घालायची अजिबात गरज नाही. जर तुम्ही बटाटा स्लाइस करून ठेवला तरी देखील चालेल, पण अशा प्रकारे तो मिक्स करून ठेवला की आपल्याला सँडविचला लावायला सोपा जातो. चला आता सगळ्यात महत्त्वाची आपली ग्रीन चटणी आपण बघणार आहोत. ग्रीन चटणी बनवण्यासाठी मी इथे कोथिंबीर, पुदिना, आलं, लसूण, हिरवी मिरची आणि जिरे घेतले. सगळ्यात आधी जेवढी कोथिंबीर घेतली त्याच्या निम्मा पुदिना घ्यायचा. हे प्रमाण अगदी परफेक्ट असं आहे कॅफे स्टाईल ग्रीन चटणी बनवण्यासाठी. त्यानंतर 8 ते 10 पोपटी कलरच्या हिरवी मिरची घ्यायची. त्यानंतर आलं, लसूण आणि 1.5 चमचा जिरे घेतली आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं आहे ह्याच्यामध्ये भाजकी डाळ. भाजकी डाळ आणि तेल ह्या दोन गोष्टींमुळे आपल्या चटणीला परफेक्ट अशी चव येते आणि घट्टपणा देखील यायला मदत होते. त्या डाळ आणि तेल घातल्यामुळे चटणीला पाणी सुटत नाही, अगदी रवाळ घट्ट अशी चटणी आपली तयार होते. चला, परफेक्ट अशी आपली ही ग्रीन चटणी तयार झाली आहे. आता आपण सँडविच बनवायला घेऊयात. सँडविच बनवण्यासाठी इथे मी हिरवी चटणी, टोमॅटो सॉस, लाल तिखट, चाट मसाला, मीठ, बटर, कांदा टोमॅटो स्लाइस करून घेतलेत आणि आपले बटाट्याचं मिश्रण, त्याचबरोबर ब्रेड. सगळ्यात आधी ब्रेडला बटर लावून घ्यायचं. कोणतंही सँडविच बनवत असताना सगळ्यात आधी महत्त्वाची स्टेप आहे ती ब्रेडला बटर लावण्याची. ब्रेडला बटरचं लेअर असल्यामुळे चटणीचा ओलसरपणा किंवा सॉसचा ओलसरपणा ब्रेडमध्ये जात नाही आणि आपला ब्रेड सॉगी होत नाही. त्यामुळे सगळ्यात आधी ब्रेडला छान असं एकसारखं बटर लावून घ्यायचं. जर तुमच्याकडे बटर लावण्यासाठी एखादा स्पून नसेल तर चमच्यानी लावलं तरी देखील चालेल. त्यानंतर दुसरा लेअर द्यायचा आपला चटणीचा. आपली परफेक्ट अशी स्मूथ चटणी तयार झाली आहे, त्यामुळे ती लावायलाही तेवढी सोपी जाते. चटणीमुळे आपल्या सँडविचला खूप छान अशी चव येते. चला आता दुसऱ्या ब्रेडला आपण टोमॅटो सॉस लावून घेणार आहोत. टोमॅटो सॉस देखील अगदी स्मूथ असा लावून घ्यायचा एकसारखा. आदल्या दिवशी 31 डिसेंबरची पार्टी झाली होती. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळ 1 जानेवारीला आम्ही हा सँडविचचा घाट घातला होता. मुलांनी देखील हट्ट केला की सँडविचच खायचे. म्हटलं चला सगळेच आहोत बरोबर तर करूयात, आणि सगळे सोबत असले की अगदी कमी वेळेमध्ये जास्त काम होऊन जातं. इथे साधारण आम्ही 15 सँडविच बनवले होते. त्यासाठी लागणारे हे सगळं साहित्य आम्ही त्या क्वांटिटीमध्ये घेतलं होतं. चला आता बटाट्याची भाजी एकसारखी अशी लावून झाली की त्याच्यावरती कांद्याचे गोल गोल स्लाइस ठेवून घ्यायच्या. त्यानंतर ठेवायच्या टोमॅटोच्या स्लाइस. मैत्रिणींनी मदत केल्यामुळे अगदी पटकन असं हे काम झालं. झटपट असे सँडविच तयार देखील झाले होते. त्यानंतर याच्यावरती लाल तिखट, चाट मसाला आणि थोडंसं मीठ भुरभुरायचं. त्यावरती आता ब्रेडचा दुसरा लेअर ठेवायचा.
अशा पद्धतीने हे आपलं ब्रेड सँडविच तयार होतं. चला दुसरे देखील ब्रेडला मी अशाच पद्धतीने लावून घेते. इथे आम्ही चौघीजणी करत होतो, त्यामुळे कोणी सँडविचला ग्रीन चटणी लावत होतं, कोणी मसाला लावत होतं, तर कोणी बटर लावून लगेच त्याच्यावर टोमॅटो सॉस लावत होतं. त्यामुळे अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये आपले आमचे सँडविच तयार झाले होते. हे ग्रिल सँडविच आपण तव्यावरती भाजणार आहोत. त्यासाठी मी तवा गरम करायला ठेवला आहे. इथे आमचे बऱ्यापैकी निम्म्याच्यावरती ब्रेड तयार सँडविच तयार झाले. त्यानंतर मी तवा गरम करायला ठेवला होता. चला आता गरम तव्यावरती तेलाची, तुपाची किंवा बटरची एक धार घालून घ्या. इथं मी तेल वापरते भाजण्यासाठी. असा पसरट असा तवा होता, त्याच्यावरती तेल घालून घ्यायचं आणि आपले सँडविच ठेवून घ्यायचे. तुमच्याकडे तव्याऐवजी जर तुमचं सँडविच मेकर असेल तर त्यामध्ये केलं तरी देखील चालेल, पण इथे ब्रेड सँडविचची क्वांटिटी जास्त होती, त्यामुळे मी तव्यावरती करणं प्रेफर केलं, कारण पटकन उरकेल. एका वेळेस तव्यावरती 4 सँडविच बसत होते, 4 ब्रेड बसत होते मोठे, पण मी सुरुवातीला 3च ब्रेड ठेवले आणि नंतर 4 ठेवायला सुरुवात केली होती. तवा अगदी छान असल्यामुळे एकसारखं असं भाजलं जात होतं. प्लेन तवा होता, त्याच्यामुळे पटपट एकसारखं भाजायला मदत झाली. भाजत असताना हाताने थोडंसं वरून प्रेस करायचं, जेणेकरून आपलं ब्रेड खाली बसेल आणि सँडविच आपलं क्रिस्पी कुरकुरीत असं तयार होईल. तुम्ही बघू शकताय किती सुंदर असा रंग आला आहे आपल्या सँडविचला. चला आता दोन्ही बाजूनी छान भाजलं गेलं की लगेच काढून घ्यायचं. आणि भाजत असताना पूर्ण वेळ गॅस हा मीडियम ठेवला आहे, मीडियम टू लोच ठेवला आहे. कुठेही मोठा गॅस करायचा नाही. जर तुम्ही ब्रेड मोठ्या गॅसवर भाजायला गेलात तर पटकन करपून जाईल. आजचा हा व्हिडिओ बनवताना ट्रायपॉड नसल्यामुळे माझ्या मुलीने खूप मदत केली व्हिडिओ शूट करण्यासाठी. हा व्हिडिओ मैत्रिणीच्या घरी शूट झाल्यामुळे जाताना काही ट्रायपॉड घेऊन गेला नव्हतो, पण ह्या रेसिपी सुरू झाल्यानंतर म्हटलं चला ह्या रेसिपी तुमच्याबरोबरही शेअर करूयात. हे ब्रेड सँडविच कसं बनवलं हे तुम्हालाही दाखवूयात. चला परफेक्ट असे आपले सँडविच तयार झालेत. आता मी हे कट करून घेत तुम्हाला दाखवते. अगदी सुंदर असा रंग आपल्या हिरव्या चटणीचा, मसाल्याचा आणि कांदा टोमॅटोचा आलाय. चला आजची परफेक्ट अशी ब्रेड सँडविचची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं